तर आता आम्ही जस्ट पाच सहा व्हिडिओ पोस्ट केला, तर नक्की बघा आणि कमेंट करून नक्की सांगा कसे वाटले आमचे व्हिडिओ. आणि आज आमच्या घरात बघा कोणतरी आलेला आहे, भूत आहे. तर तुम्ही बघा ते भूताचं तोंड. रोज ते भूत या वेळेला तयार होते आणि बाहेर जाते नटून पटून. तर तुम्हाला मी दाखवते, एक मिनटं थांबा. हे बघा, हे भूत, हे भूत रोज तोंडाला मुलतानी मिट्टी लावतो, काय माहित कशाला लावतो, आणि बाहेर जातो.
या या या.
रोज मुलतानी मिट्टी लावतो तोंडाला.
किती पण मुलतानी, तुम्हाला सांगा, किती पण मी मुलतानी मिट्टी लावू दे, पण दात माझे किडलेले आहेत ते सगळ्यांना दिसणारच.
मी लावायला पाहिजे पण ते लावतात. मग थोडं दाताला पण लावा मुलतानी मिट्टी.
आता दाताला पण लावायला लागेल, काय करणार,
कुठे जातो तुम्ही रोज मुलतानी मिट्टी लावून तोंडाला?
कोण भेटत नाही आता, काय करणार, कोण भेटलं पाहिजे ना कोणतरी.
अच्छा, मग सांगा, तुम्हाला भेटतील बघा, व्हिडिओ काढते.
आता बायको म्हातारी झाली माझी, त्याच्यामुळं मी हे सगळं मुलतानी मिट्टी बिट्टी लावतो. संपलं आयुष्य आता, काय नाही. आता लय झगडे होतात आमचे, लय काय काय होतं घरात.
तर तुम्ही दुसरी बायको शोधतात आहे सांगा.
कारण आता दुसरी बायको भेटते काय बघतो.
तर बघा, हा आहे, याचं वय आहे चौतीस, रंग गोरा आहे, गावामध्ये भरपूर प्रॉपर्टी आहे, एक बाप आहे त्यांचा, दारू पितो.
<laughs> नाही नाही नाही, अहो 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 चौतीस नाही, ही ही चुकीचं बोलली.
आ,
चौतीस माझं आता नाही आहे, जास्त आहे.
मी यांचा बायोडेटा देते तुम्हाला पूर्ण.
हा,
यांचं वय आहे आता किती आहे?
आता माझा आहे थर्टी फाय चालू होईल मला.
थर्टी फाय चालू होईल म्हणतात आहे. आणि उंची किती आहे तुमची?
उंची माझी आहे पाच पॉईंट सात आहे.
पाच पॉईंट सात आहे आणि रंग गोरा आहे. यांच्या फॅमिलीमध्ये यांचे वडील आहे, गावामध्ये राहतात, लय प्रॉपर्टी यांचं.
रंग काळा, रंग काळा आहे, गोरा नाही.
ते बघा, कोणाला पाहिजे का, कोकणचे आहेत, वैभववाडी खांबाळ्याचे आहेत. यांचं ऑलरेडी लग्न झालं आहे, बायको पण आहे. हे बघा, एक पोरगा पण आहे, पण त्यांना आता दुसरं लग्न करायचं, कारण की प्रॉपर्टी भरपूर आहे त्यांच्याकडे.
एक मुलगा पण आहे. <laughs>
कुठे माववायचं त्यांना समजत नाही आहे, म्हणून ते दुसरं लग्न करायचं त्यांना अजून. तर आता थर्टी फाय वय आहे, पण ते आता परत पंधराच्या वयामध्ये गेलेले आहेत.
हा, आता काय करणार, बायको पण म्हातारी झाली, चालायला होत नाही तिला, घरात ना बाहेर उठता येत नाही, जेवण बनवायला येत नाही, काय नाही येत, काय करणार.
हां, मग ते बायको मी म्हातारी झाली आहे. अच्छा,
आता दुसरं कोणतरी जेवण बनवणार बघायला लागेल.
तुम्ही बोला ना व्हिडिओ, कोण तर आहे तर सांगा, मी तयार आहे, बोला लग्न करायला.
जे हा जे चांगलं मच्छी बिच्छी फ्राय करणारं असेल ते पाहिजे, चिकन बिकन चांगलं बनवणारं पाहिजे. आणि असं नाही की घरातच बसून राहायला पाहिजे, नवऱ्या आला की हो हो बनवा असं नाही पाहिजे, कारण आता परिस्थिती ते आहे आमची, तर तशी परिस्थिती नाही पाहिजे, जी परिस्थिती आहे.
म्हणून ते रोज बघा, रोज मुलतानी मिट्टी लावतो तोंडाला.
हा.
तर कोण असेल तर नक्की कॉन्टॅक्ट करा.
<laughs>
मी आम्ही डिस्क्रिप्शनमध्ये कॉन्टॅक्ट नंबर टाकू तुम्हाला, आणि नक्की तुम्ही या, भेटा यांना.
ओके.
बघा, खूप प्रॉपर्टी आहे गावामध्ये यांचं.
तर बघा, आणि लग्न झालं गावाला सेटल होणार आहेत ते त्यांच्या पप्पा बरोबर. मस्त एन्जॉय.
हा,
पप्पा त्यांचे एकदम भारी आहेत, तुम्ही त्यांना भेटा एकदा, तर तुम्ही निर्णय घेऊ शकता मग काय घ्यायचं आहे.
तुम्हाला पण
तुम्ही फक्त दोन दिवस राहा गावामध्ये जाऊन त्यांच्याबरोबर.
दोन दिवस काय तुम्ही कायमचं राहणार, टेन्शन घेऊ नका.
ठीक आहे ठीक आहे ठीक आहे.
फक्त जेवण बिवण व्यवस्थित आलं पाहिजे.
हां
जर सगळं व्यवस्थित करणार तर ते सगळं काय व्यवस्थित होतं.
हम्म.
आणि जर जर काहीच नाही केलं, फक्त बसून राहणार, हुकूम सोडत राहिलं <laughs> तर काय होणार नाही.
हम्म.
कुठला पण माणूस वैतागणार, कोण पण वैतागणार, असं माझं म्हणणं आहे. तर नक्की Nitesh Parab चॅनल बघा, कॉमेडी व्हिडिओ असतात.
तर जे आता माझ्या मिस्टरांनी सांगितलंय ते खरं आहे, त्यांना दुसरं लग्न करायचं आहे, माझी काय हरकत नाही आहे. तर नक्की कोण असेल, कोणाला इंटरेस्ट असेल, नवरदेव दाखवलेलो आहे आम्ही, कोणाला पसंत असेल तर नक्की आम्ही डिस्क्रिप्शनमध्ये नंबर टाकणार आहे, त्यांचाच टाकणार आहे, तर त्यांच्याशी तुम्ही डायरेक्ट बोलू शकता, माझी काही हरकत नाही आहे. तर हे कॉमेडी नाही, सिरियस आहे. तर बघा नक्की त्यांना तुम्ही कॉन्टॅक्ट करा, फोन त्यांच्याकडेच असते, मी नंबर टाकणार आहे.
येस येस, हे हिला मी डिवोर्स देणार आहे.
हां ठीक आहे, चालेल, हरकत नाही काही पण. तर कोणाला पसंत आहे, हाच्या मुलगा पण तुम्हाला रेडीमेड भेटणार आहे त्यांच्याबरोबर.
पोरग्याला घेऊन जाणार गावी मस्तपैकी.
हा हे बघा मुलगा पण रेडीमेड.
हा
दुसरी मम्मी तुम्हाला पप्पा आणणार आहे, दुसरी मुलगी आणणार आहे पप्पा तुला.
हा हा हा,
मम्मी तुला काय बोलायचं आहे? तुला पप्पा तुला दुसरी मम्मी आणणार आहे, बोल काय बोलायचं तुला?
मला मला ये मम्मी पाहिजे.
नाही तर पप्पाला दुसरी मुलगी पाहिजे रे.
नाही, मग पप्पा दुसरं
बोल बोल बोल, पप्पा काय बोलतोय बघ, दुसरी मम्मी आणणार आहे तुला, बोल.
नाही, पप्पा दी बेकार नवीन पप्पा आणणार नाही.
अरे चांगली मम्मी येणार आहे तुला आता.
नाही, मला नवीन कोणी आवडत नाही.
पोरगा बोलतोय नवीन मम्मी नको. तर बघा तुमची काय असेल इच्छा, बघा कसं काय करायचं आहे, तर नक्की कॉन्टॅक्ट करा. आणि नवरदेव ते तयारच आहे, बाशिंग बांधून गुडघ्याला एकदम मस्त.
एकदम मस्त,
हा
इथे मम्मी पप्पा पण घेऊन बाहेर आले नवीन.
एकदम भारी, लवकरात लवकर.
लवकरात लवकर वाजवा त्यांची. <laughs> चला मग thank you so much video बघितल्याबद्दल.
बघा लवकरात लवकर.
नक्की चॅनलला जरा आवाज बंद करा हो, गाणं ऐकतात आहे. तर नक्की चॅनलला नवीन असेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका आणि कमेंट पण नक्की सांगा, कोणाला इंटरेस्ट आहे त्यांनी नक्की कमेंट करा. इथे तयारच आहे मुलगा, तर नक्की बघा मस्त मुलतानी मट्टी लावून तोंडाला मस्त बसलेला आहे बाशिंग बांधून.
बस बस, येस येस, ओके. आता काहीतरी नवीन करायला पाहिजे ना, म्हणून
नाही नाही नवीन नाही, मी मी सिरियस आहे, ते मस्करी करत असतील पण मी सिरियस आहे.
मी पण सिरियस आहे.
नक्की बघा, घेऊन जावा त्यांना, त्यांच्या रावा गावाला मस्त तबेलासारखं मोठा घर आहे, मस्त प्रॉपर्टी आहे त्यांची, तर रावा जाऊन त्यांच्याबरोबर. कोणाला राहायचं आहे तर त्यांचा पप्पा पण आहे तिकडे मस्त. चला तर bye, thank you so much. नक्की चॅनलला सबस्क्राईब करा आणि कमेंट करून नक्की सांगा कशा वाटला आमचा ब्लॉग आजचा, आणि नक्की तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता, आम्ही नंबर टाकणार आहे. तर चला bye, thank you so much.